तरी बांधवांनो, आज आपण आले धुळे मार्केटमध्ये, वगारींच्या मार्केटमध्ये आलो आपण.
वगारी एकच नंबर क्वालिटीचे आलेले आहेत.
कशा कशा भावाने दादा हे?
कशा भावाने?
हे 35 भावाने.
35च्या भावाने.
35च्या भावाने. कुठले आपण?
आम्ही दोंडाच्या जवळ बाब ना.
बरोबर. किती किती वर्ष येतात या वगैरे?
हे 3-3 वर्षाचे.
3-3 वर्षाचे, 3-3 वर्षाच्या वगारी आहेत मित्रांनो.
किती? 3-3 वर्षाच्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी 35-35 हजाराच्या भावाने द्यायचे. बाजारामध्ये काही मागणी केली का कोणी?
हा, मागणी केली ना 27-28 मागणी.
कितीपर्यंत? 27-28ची मागणी झालेली मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी 3-3 वर्षाच्या वगैरे आहेत मित्रांनो हे.
इकडे ताना तिला इकडे घ्या. ट्रॅफिक पण आहे फार.
कुठली खरेदी असते आपल्याला?
हा,
खरेदी कुठली असते आपली?
माझी कर्जी नंदुरबार.
नंदुरबारची खरेदी असते मित्रांनो. प्युअर जाफराबादी पाहू शकता आपण. बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होत्या की आम्हाला दाखवा म्हणून, तुम्हाला दाखवले आज.
वगैरे एक नंबर जास्त आहे.
एक नंबर जाफराबादी 35-35 हजाराच्या भावाने सांगितले. 27-28 पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले. 3-3 वर्षाच्या.
आपल्याकडे राहते वगैरे.
किती आणले होते आज?
आज मी आणलेले 5.
5 आणले होते, 2 विक्री आलेले आहेत, आता 3 उरलेले आहेत आपल्याकडे. बरोबर. मित्रांनो, धुळे मार्केटमध्ये वगैरेंचा बाजार पण भरतो.
काही व्यवहारात कमी जास्त करून घेणार का?
मग कमी जास्त करून घेऊ ना.
कितीपर्यंत होतील तरी?
देऊन टाकू नाही 32 पर्यंत.
32 प्रमाणे द्यायचे आपल्याला. बरोबर. मित्रांनो, भरपूर वगैरे आलेले आहेत, येत राहतात आपल्याकडे.
येत राहते आपल्याकडे.
आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझे नाव रतिलाल भाऊराव शिंदे.
Mobile number.
9096327815.
बरोबर.
नवीन एकदा नंबर सांगा.
9096327815.
बरोबर. शेतकरी बांधवांना यांच्याकडे 5 आणले होते, आता 3 उरलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना वगैरे जर खरेदी करायची असेल, नंदुरबारची खरेदी असते आपली.
वगैरे दोन दोन जागचे वगैरे आहे.
घरी पण दावा नसते, घरी पण आले तरी घरी पण भेटेल आपल्याकडे.
हा, घरी पण राहतात.
आपल्याकडे महिन्याच्या आत, वर्षाच्या आतील पण असतात का?
हा, राहतात ना आपल्याकडे, छोट्या पण राहतात.
वर्षाच्या आतील आणि वर्षाच्या पुढे पण असतात.
हा, लागवडीच्या बी राहतात आपल्याकडे.
लागवडीच्या लागवडीच्या पण राहतात आपल्याकडे. बरोबर
गाभण जाफराबादी बी भेटतात आपल्याकडे.
बरोबर
हे जाफर आले, जसे लागले तसे भेटेल.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला जर खरेदी करायची असेल, आता हे 3-3 वर्षाच्या आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. 32,000च्या भावाने देऊन टाकायचे आपल्याला. 35,000 रुपये बाजारामध्ये किमती वगैरे चालू आहे त्यांच्याला. पाहू शकता आपण. जाते जाफराबादी
फोटो काढून काढून आता येऊन जाते तमाशा.
झाली मग
हिचेवाली 30,000.
30,000 रुपये. किती वर्षाची आता ही?
2 वर्ष.
2 वर्षाची. जात कोणती?
जाफर आहे ना.
जाफर आहे का? वरती मान करा बरं मित्रांनो, जाफर आहे, 2 वर्षाची. काय किंमत सांगितली आपण?
हिची 30,000.
30,000 रुपये. काही कमी जास्त?
कमी जास्त करून टाकू ना.
कमी जास्त करणार आहे मित्रांनो. 30,000 रुपये किंमत आहे. एकच आणली होती का आपण?
हा, एकच.
शेतकरी का आपण?
हा.
हा, नाव नंबर सांगा बरं आपलं.
गणेश गोपाळ.
नाव नंबर.
9021506188.
कोणी मागितले का बाजारात?
मग ही 25,000 पर्यंत मग.
कितीपर्यंत? 25,000पर्यंत मागितली गेली. 2 वर्षाची प्युअर जाफर आहे मित्रांनो. पाहू शकता आपण. हे पहा, भरपूर आहेत मित्रांनो वगैरे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
पाच.
पाच आणलेले होते.
हो.
बाजार कसा आहे आजचा?
थोडा नरम, हा थोडा थंड आहे.
थंड आहे बाजार आजचा, नरमीचा बाजार आहे मित्रांनो.
हा,
तर कुठली खरेदी असते आपल्याला वगैरेंची?
वगैरेची धुळ्याचीच असते ना.
धुळ्याचीच खरेदी असते आपल्याकडे. आता पाच आणलेले आहेत.
हो.
आता कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला हे?
या 5 इंची 65,000 किंमत ठेवली दादा.
5 इंची 65,000 रुपये किंमत आहे. आता की वर्षाच्या आतील का वर्षाच्या पुढील येते?
वर्षाच्या पुढच्या आहे दादा.
पुढचे आहेत काय? किती किती?
हो. तरी बी हा, 13-14 महिने.
13-14 महिन्याचं असेल. 13-14 महिन्याचं असेल मित्रांनो. पाच वगैरे यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. धुळ्याचीच खरेदी असते. जे आपण शेतकरी बांधवांना जर वगैरे खरेदी करायची असेल तर आपल्याला 65,000च्या भावाने देऊन टाकायचे आहेत. बाजारामध्ये काय कोणी मागणी वगैरे केली का?
हो, केली ना. 55 55 पर्यंत आली.
55 पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले. तुमची अपेक्षा काय मग फायनल?
आपली 60 पर्यंत आली तरी देऊन टाकू.
60 पर्यंत आहेत. आणि जर समजा शेतकरी बांधव जर आडे दिवस आले तर बाजार सोडून तरी भेटता का आपल्याकडे?
मग भेटता ना.
कधी पण या, 24 घंटे कधी पण. आणि कुठली खरेदी सांगितली?
हा, भेटता ना.
धुळ्याचीच.
हो, धुळे.
बरोबर. तर शेतकरी बांधव यांच्याकडे काय आता पाच वगैरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव अशोक लालाजी सोमवंशी.
Mobile number?
8999499315.
Pure जाफराबादी ते?
नाही, गावरान मैसाना मैसाना मिक्सचर आहे, मैसाना मिक्सचर.
गावरान म्हैसाणा आहेत काय? म्हैसाणा मिक्सर आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी 5-8 हजार रुपये किंमत सांगतात. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. पाहू शकता पाच आणलेले आहेत. म्हैसाणा मिक्सर आहे त्यामध्ये पाहू शकता आपण. नंबर टाकलेला आपण व्हिडिओच्या माध्यमातून. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात मित्रांनो. जरा आजचा बाजार खूप थंड आहे एकदम. भरपूर कस्टमर कमी आहेत मित्रांनो आज. हे पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो. धुळे मार्केटमध्ये जाफराबादी भेटतात. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. बाकी यामध्ये लागवडीच्या पण आहेत.